नागपूरहून सुरू झालेली राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळ यात्रा शेगावमध्ये संत गजानन महाराजांच्या दर्शनाला. 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी नागपूर येथून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मंडळ यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेला पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी हिरवा झेंडा दाखवून शुभेच्छा दिल्या. आज ही मंडळ यात्रा विदर्भाची पंढरी समजल्या जाणाऱ्या शेगावमध्ये पोहोचली. यात्रेच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्त्यांनी संत गजानन महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतला. या प्रसंगी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, पक्षाचे नेते प्रसन्नजित पाटील, सहकार नेते पांडुरंग दादा पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते संगीतराव भोगल यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण होते. राष्ट्रवादी काँग्रेसची ही मंडळ यात्रा जनसंपर्क आणि संघटन बांधणीसाठी राज्यभरात सुरू असून पुढील काही दिवस ती विविध जिल्ह्यांमध्ये भ्रमण करणार आहे.
हा साठी हा
क्रांतिदिनी नागपूरपासून मंडल यात्रा सुरुवात झालेली आहे. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या हस्ते याला हिरवा झेंडा दाखवून ही मंडल यात्रा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये 36 जिल्ह्यामध्ये जवळजवळ 14,722 किलोमीटरचा प्रवास ही मंडल यात्रा करणार आहे. आणि समाजातल्या सगळ्या जाती घटकांना एकत्रित घेण्याचं काम जे आजपर्यंत शिवफुले आंबेडकरांच्या विचारातनं केलं गेलं होतं, तेच या मंडल यात्रेच्या माध्यमातून आम्ही पुढे नेणार आहोत. मंडल यात्रेचं एकमेव उद्दिष्ट आहे की जो एक अधिकार, एक न्यायिक अधिकार आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे आम्हाला मिळाला ओबीसी आरक्षणाचा, तो अधिकार आणि त्या अधिकाराची अंमलबजावणी जी पवारसाहेबांनी केली ती लोकांपर्यंत नेण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून होणार आहे. या आजच्या युगामध्ये, आजच्या समाजामध्ये, आजच्या तारखेला जे समाजामध्ये वितुष्ट निर्माण झालेलं आहे, समाजामध्ये ते निर्माण झालेलं आहे, त्या सगळ्या लहान मोठ्या समाजांना एकत्रित करण्याचं काम पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मंडल यात्रेच्या माध्यमातून करतो. म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये
मंडल यात्रा काढण्यापेक्षा ओबीसीच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं असं मुख्यमंत्र्यांनी टीका केली. काय?
मुख्यमंत्री कदाचित विसरले आहेत की 1993मध्ये मंडळ यात्रा काढून ओबीसीच्या पाठीमागे उभे राहणारे पवारसाहेबच होते, पण त्याच ओबीसींचं आरक्षण नको म्हणणारे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पक्षाचे नेते होते. म्हणजे मला असं वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजकाल आरशामध्ये बघत नाही आहेत. त्यांनी आरशात बघितलं की त्यांना लक्षात येणार की कमंडल हे त्यांचं प्रतीक आहे आणि मंडल हे आमचं प्रतीक आहे.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी नौटंकी म्हणून संबोधले.
ओबीसींचा अपमान केलेला आहे. ज्या ओबीसीना त्यांच्या हक्काचं आरक्षण 50 वर्ष स्ट्रगल केल्यानंतर, संघर्ष केल्यानंतर मिळालं, त्या ओबीसींच्या मंडलयात्रेला बंडलयात्रा म्हणता, नौटंकी म्हणता, म्हणजे तुम्ही समस्त ओबीसींचा अपमान करता. मग तुमचा डीएनए कुठला ओबीसीचा डीएनए? तुमचा डीएनए हा ओबीसीचा डीएनए नाही आहे. तुमचा डीएनए हा भ्रष्टाचाराचा आहे, अन्यायाचा आहे, महिलांवरती करणाऱ्या अत्याचाराचा डीएनए आहे. त्यामुळे आम्ही या ओबीसीसाठी म्हणून नाही तर समाजाच्या सगळ्या घटकांना एकत्रित घेण्याचा आम्ही जातो. आता आम्ही शेगाव महाराजांच्या या ठिकाणी पुण्यभूमीमध्ये आलो, या सगळ्या संत महंतांच्या भूमीमध्ये जाणार, त्या सगळ्यांना सन्मानित करणार, कारण की बहुजनांचा सन्मान जो आम्हाला आदरणीय शिंगवे साहेबांच्या माध्यमातून, पवार साहेबांनी जे आम्हाला शिकवलेला आहे, तो बहुजनांचा सन्मान करणं हे आमचं काम असणार आहे. अपमान करणं हे तुमचं काम चाललेलं आहे.
संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले, काय साकडं घातलं?
मन शांत आहे, समाधान वाटलं. खऱ्या अर्थानं वाटतं की आज या पुण्यभूमीमध्ये सर्व समाजांना एकत्रित घेण्याची जर भूमिका असेल तर या संत महंतांकडे करून. त्यामुळे मला असं वाटतं की महाराजांचा आशीर्वाद घेतल्यानंतर मला खऱ्या अर्थाने या बुलढाण्यामध्ये ओबीसीची ही मंडल यात्रा सफल, संपूर्ण आणि समाधानी होईल असं त्या ठिकाणी मला विश्वास वाटतो.
9 ऑगस्ट ला नागपूरपासून, म्हणजे ज्या दिवशी आपला क्रांती दिवस होता, आदिवासी दिवस होता, त्या दिवसापासून आमचे ओबीसीचे आमचे प्रदेशाध्यक्ष राजा राजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही यात्रा निघाली. आणि या यात्रेची सुरुवात आमचे नेते आदरणीय पवारसाहेब यांनी नागपूरला झेंडा दाखवून त्या ठिकाणाहून केली. आणि आज विदर्भातलं हे शेवटचं आपलं बुलढाणा हे गाव, बुलढाणा आपला जिल्हा, शेगाव येथे संत गजानन महाराज यांचं दर्शन घेऊन ही यात्रा सिंदखेड राजापर्यंत संध्याकाळी जाईल आणि उद्या मराठवाड्यात जाणार. खऱ्या अर्थानं VP Singh साहेबांनी मंडल आयोग लागू केल्यानंतर संपूर्ण देशामध्ये अगदी सर्वप्रथम या मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी या राज्यामध्ये केलं. आणि ओबीसी असतील, उपेक्षित असतील, मागासवर्गीय असतील, हे सर्व जे काही लहान सहान घटक आहे जे विकासाच्या गंगेपासनं दूर आहेत, अशा लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांना सुद्धा सगळी एक समानता राज्यामध्ये प्राप्त झाली पाहिजे, सगळे एका बरोबरीने आले पाहिजे, यासाठी हा उद्देश या मंडल आयोग लागू करण्याच्या संदर्भातला होता. आदरणीय साहेबांनी ती भूमिका घेतली 92-93 नंतर, परंतु आजसुद्धा आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजूनही या उपेक्षित घटकाला पाहिजे तेवढा न्याय या ठिकाणी मिळू शकला नाही. आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि प्रेरणेतनं ही यात्रा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी काढतोय, लोकांना जागृत करण्याचं काम करतोय. याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही, कोणत्याही इतर गोष्टी त्या ठिकाणी नाही, फक्त लोकांचे अधिकार लोकांना समजले पाहिजे, लोकांपर्यंत गेले पाहिजे, हाच उद्देश या यात्रेचा प्रामुख्यानं आहे.
सर, शेवटचा प्रश्न, 2 दिवसापासून पाऊस सुरू आहे, आपल्या मतदारसंघामध्ये खूप मोठी अतिवृष्टी झाली आहे, काय सूचना दिल्या प्रशासनाला, काय मागणी आहे?
काल आणि परवा मान्य जिल्हाधिकारी असतील आणि तहसीलदार असतील, तहसीलदार मतदारसंघातलेच नाही तर सिंदखेडराजा, देऊळगावराजा, लोणार, चिखलीसुद्धा. काल रात्री येताना चिखलीचे तहसीलदार यांच्याशी बोललो की या सगळ्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे अनेक ठिकाणी. आणि ही काही पहिल्यांदा यावर्षी झाली अशातला भाग नाही. जवळपास ही या पावसाळ्यातली ही तिसरी वेळ आहे की अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. सरकार पंचनामे करतील, मदत जाहीर करतील, पण तेवढ्यानं भागणं होणार नाही. आज जे निकष आहेत, राज्य सरकारचे निकष आहेत, केंद्र सरकारचे निकष आहेत, ते निकष कुठंतरी बदलले गेले पाहिजे आणि सरसगट ज्याला आपण नुकसान भरपाई म्हणतो अशी नुकसान भरपाई जर दिली तरच शेतकऱ्याला समाधान त्या बाबतीमध्ये होईल.